बघा, आज आता आपण अप्रगतामध्ये मुलं काढली होती, बरोबर? तर त्याच्यामध्ये आता मी इथं लिहिलं आहे, वाचाल तर मी आणि तुम्ही दोघेही आपण वाचणार आहोत. मग कसे तर बघू. ओके, तर आपण अप्रगत तासामध्ये जी मुलं काढली होती बाहेर, त्या मुलांना आपण बाहेर पहिलं घेऊया. पहिलं मुलींपासून घेऊ. ये रे बाळा. वाच.
मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला, आईचं काहीतरी काम आहे. आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते.
व्हेरी गुड. दोन दोन ओळीच घेऊ आपण पटपट. चल ये ये, तू ये अगोदर. हां, वाच.
कपाळावरी हात हात हात.
म्हणजे ही एक आहे आपल्यामध्ये. आता ही कायम राहणार हा. ये बाळा, चल.
मोहन मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला, आईचं काहीतरी काम आहे. आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला
पक्के.
पक्के ठाऊक ठाऊक आहे.
ये.
मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला, आई काहीतरी काम आहे.
ए, आवाज.
आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते. कपाळावर हात घालतच घालतच मोहन घरात आला. त्याला खेळायला जायचे होते. मोहन.
व्हेरी गुड. हां, त्याच्यानंतर कोण आहे? ये ग सुरवसे. हो, तू पण ये तुझ्यानंतर.
मोठे आहे, मोठे.
मोहन आईचे हाक मारीत ऐकताच
मोहन.
मोहन समजला आईचे काहीतरी काम आहे. आई
ये. चल माने ये. त्याच्या खालच्या दोन दोन वळीच घ्या, पण एका खाली एक घ्या, सारख्या सारख्या त्याच त्याच वळी घ्या. याच्या खाली घे ना ही कपाळावर.
कपाळावर आठ्या घालतच मोहन घरात आला. त्याला खेळायला जायचे होते. मोहनला पाहताच आई म्हणाली, अरे राजा, एक छोटंसं काम करशील का रे? मोहनने चेहरा कसनुसा केला.
चल ये, चल लोणी. त्याच्या खालच्या दोन वळी. अरे जरा मला.
अरे जरा मला दुकानातून डाळ, तांदूळ आणि साखर आणून दे ना रे पटकन. मोहन आईकडून पैसे व पिशवी घेतली आणि दुकानाकडून निघाला. दुकानदाराकडून साखर, डाळ आणि तांदूळ घेतले.
ओके, चल कोण आहे? चल बाळा तनुजा चल. ज्यादा तासामध्ये आपले जेवढे आहेत ना तेवढं पहिलं बोलवतो, म्हणजे आपले प्रगती झाली का हे आपण घेऊया. हा तपासूया आपण. त्याच्या हे घे.
आणि
हा दुकानदाराला.
दुकानदाराला पैसे दिले. दुकानदाराने परत दिलेले पैसे त्याने खिशात कोंबले. धावतच घर गाठले.
ओके.
मोहनने घरात पिशवी.
हा अजून कोण आहे बाळा? तू आहे ना जादा तासामध्ये? चल, ती पण आहे का जादा तासात? तू पण आहे जादा तासाला?
ती आहे पण ती येत नाही सर जादा तासला.
जादा तासाला येत नाही. तिचं नाव आहे का?
सर, तिला वाचायला पण नाही. आईला पैशाचा हिशोब देण्यासाठी मोहनने आकडेमोड केली.
थांब, त्याच्या हिच्यानंतर ती आहे.
कागदावर हिशोब मांडला. खिशातले पैसे काढून भराभर मोजू लागला. दुकानदाराने चिपीने
पैसे 50 रुपये मोहनला जास्त दिले होते.
चल दुर्वा, चल. आता मुलं घेईल. शिंदे साक्षी कुठे आहे तू?
त्याने हळूच पाहिले.
बर.
आईचे लक्ष नव्हते. आई कामात होती. मोहनने थरथरत्या हाताने ती 50ची नोट पॅन्टच्या खिशात ठेवली. त्याने आईला हिशेब दिला. उरलेले पैसे मोजून दिले. आई काही म्हणाली म्हणणार तोच आईची नजर चुकवत मोहन म्हणाला, "आई, मी खेळायला जातो."
म्हणणार. व्हेरी गुड. चल शिंदे. हे त्याने.
त्याने आईला हिशोब दिला. उरलेले पैसे मोजून दिले. आई काही म्हणाली
आवाज. म्हणणार.
म्हणणार तोच आईची नजर चुकवतच मोहन म्हणाला, आई, मी खेळायला जातो.
व्हेरी गुड. हा, चल. हा, त्याने.
त्याने आईला हिशोब दिला. उरलेले पैसे मोजू दिले. आई उरलेले पैसे मोजू दिले. आई काही म्हणणार तेच आईची नजर चुकवत मोहन म्हणाला, आई, मी खेळायला जातो.
व्हेरी गुड, छान. चला नेक्स्ट. मोठ्याने वाचायचा पिल्लू. हा, मोहनचे मित्र.
मोहनचे मित्र खेळण्यासाठी वाटच पाहित होते. सर्वजण खेळात रमले, पण त्यांचे मन खेळात
रमेना.
रमेना. मोहन घरी परतला परता आई
परतला. मो
मोहनच्या वाटच पाहित होते.
होते. चल. मो हा.
मोहन सर्वत्र झाला. त्याच्या पोटात
खड्डा.
खड्डा पडला. त्याला
घास गिळता येईना. घसा घास तोडता तोंडात शिरू लागला.
घास. तोंडात. थांब इथे. हा, चल आनंदा. काढ हे, अरे.
अरे, मगाशी दुकानातला माणूस येऊन गेला घरी, आई म्हणाली. त्याला आईचे पुढे बोलणे ऐकू आले नाही. भीतीने त्याचे पाय लटलटू लागले. पोटात काकबुकू होऊ लागला. त्याला ती खिशातली नोट टोचू लागली.
चल पिल्लू, नेक्स्ट. अजून कोण राहिलंय ज्यादा तासामध्ये आहे? हा, वाच इथून पहिलं.
मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला, आईच काहीतरी काम आहे. आई कुठल्या वेळी कशी हाक
मारते.
मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते. कपाळावर आठ्या घालतच मोहन घरात आला. त्याला.
गुड. चल पिल्लू, चल. हे अजून कोणाचं आहे का अत्तर सोडून की ज्यादा तासामध्ये आहे परंतु वाचायचा राहिलाय? प्रजापती ना? ओके, इसके बाद प्रजापती आप आइए. हा, कुठला वाचतो? इथून वाच, मोहनच्या घरात.
मोहनने घरात पिशवी ठेवली. आईला पैशाचा हिशेब देण्यासाठी मोहनने आकडेमोडे केली. कागदावर हिशेब मांडला. खिशातले पैसे काढून भराभरा मोजू लागला. दुकानदाराने चुकून 50 50 रुपये मोहनला जास्त दिले होते.
चलो प्रजापती आइए.
आहे.
ए ए.
मोहनने हात जोडून पुन्हा एकदा सॉरी म्हटले आणि चॉकलेट न घेता त्याने घराकडे धूम होते.
जोर से.
त्याने आईचा हात हातात घेतला आणि म्हणाला, होय, मी सुद्धा स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहे तुझ्यासारखे. होय, मी शुद्ध.
मी सुद्धा शुद्ध नाही, मी सुद्धा. ठीक आहे, व्हेरी गुड. त्यातल्या त्यात आता एवढं आपण करतोय, रोजच्या रोज उपक्रम वगैरे घेतोय, त्यातले हे दोन जणी जग आहेत की त्यांना अजून जोड शब्द म्हणा किंवा ते वाचण्यामध्ये अडथळा येतो. परंतु येणाऱ्या यामध्ये मला वाटते फक्त धांडे त्या दिवशी एकटाच होता, बरोबर? आता त्यामध्ये ह्या दोघांचं पण आहे, म्हणजे एकूण तीन झालेले आहेत पूर्ण 60 विद्यार्थ्यांपैकी. ह्या तिघांकडे पण पुन्हा एकदा आपण तसंच लक्ष देऊया आणि आता यांच्यासारखंच आपल्याला वाचायचं. ओके, कळालं? नेक्स्ट याच्यामध्ये तुम्ही दोघं नसायला पाहिजे, समजलं? चला, धन्यवाद.